नमस्कार, मी वैष्णवी, तुमचं Vaishnavi's Recipeमध्ये स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत गवारीची भाजी. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत मोहरी आणि जिरे. हे छान तडतडले की यामध्ये आता आपण टाकणार आहोत कांदा आणि कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. येथे कांदा परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा टेबलस्पून हिंग आणि छान स्वच्छ करून घेतलेली गवारी यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ही दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. येथे मी हे दोन ते तीन मिनिटं छान परतवून घेतली. आता यामध्ये मी टाकणार आहे चवीपुरतं मीठ आणि कांदा लसूण मसाला एक टेबलस्पून, काश्मीरी लाल मिरची एक टेबलस्पून आणि एक टेबलस्पून गरम मसाला. आता आपण हे मसाले चांगले मिक्स करून घेणार आहोत. येथे गवारी छान मसाल्यामध्ये परतवून झालेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून अर्धा कप पाणी ओतणार आहोत यावरती आणि हे पाच मिनिटांसाठी आपण गवारी वाफवून घेणार आहोत. गवारीमध्ये आपण पाणी घातलेलं नाही, फक्त वाफेवरती शिजवतोय. येथे पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघू शकता गवारी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत वन टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट आणि हे दोन मिनिटं परतवून घेणार आहोत. तयार आहे आपली गवारीची भाजी. यावरती आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर. अगदी कमी वेळात आणि झटपट बनवून तयार आहे आपली गवारीची भाजी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.